आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रयत्नातून आत्करगाव पाझर तलावाची दुरुस्ती, पाणी गळती थांबणार. खालापूर तालुक्यातील आत्करगाव ग्रामपंचायत हद्दीतील आत्करगाव पाझर तलाव गेली 50 वर्षाहून अधिक काल परिसरातील अनेक गावांना पाणी पुरवठ्यासाठी वापरला जात आहे. अनेक गावातील पाणी योजना या तलावावर अवलंबून आहेत. मात्र कित्येक वर्ष या तलावाची चांगली डागडुगी झाली नसल्याने अनेक ठिकाणाहून पाणी गळती मोठ्या प्रमाणात होत होती आणि त्यामुळे पाणी योजनांचा याचा मोठा फटका बसत होता. पाणी साठाही पाहिजे तसा होत नव्हता. हीच समस्या लक्षात घेत कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी जलसंधारण विभागाअंतर्गत मुख्यमंत्री जलसंवर्धन योजनेतून कोट्यवधीचा निधी आणत बंधाऱ्याची चांगल्या प्रकारे दुरुस्ती करीत काही प्रमाणात गाल काढण्याचेही काम केले आहे. त्यामुळे भविष्यात या पाझर तलावातील पाणी गळती थांबणार असल्याने पाणी साठाही चांगल्या प्रकारे होणार आहे आणि या पाझर तलावावर अवलंबून असलेल्या पाणी योजनाही चांगल्या प्रकारे चालणार आहेत. यावेळी अनेक वर्ष परिसराला पाणी पुरवणाऱ्या या तलावाची झालेली अवस्था आणि त्यातून परिसरातील नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेत आमदार महेंद्र थोरवे यांनी घेतलेली दखल यातूनच जनतेविषयी असलेली त्यांची काळजी दिसून येत असून आमदार थोरवे यांनी नेहमीच जनतेच्या समस्या जाणून घेत त्यांच्या समस्या सोडवण्याचे काम केले आहे. या पाझर तलावाची दुरुस्ती केल्याने अधिक काल पाणीसाठा होणार असल्याने अनेक गावांना तसेच शेती आणि कारखान्यातील पाणी योजनांना याचा मोठा फायदा होणार असल्याचे आत्करगाव ग्रामपंचायतीचे उपसरपंच गणेश पाटील यांनी प्रतिनिधीशी बोलताना सांगितले.